Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. आणि मृतात्म्यांना ज्या आहुती देतो त्या त्याच्या नावाने दिल्या जातात. जातिबाह्य माणसांशी जो संबंध ठेवता त्यालाही मनूने अशाच प्रकारची एकाकीपणाची आणि अपमानास्पद वागणूक सांगितली आहे. या शिक्षा केवळ जातिबाह्य पुरुषापुरत्या मर्यादित नाहीत. जातिबाह्य माणसापुरत्याच नाहीत किंवा त्या केवळ पुरुषापुरत्या मर्यादित नाहीत. जातिबाह्य व्यक्तिविरोधी कायदा हा स्त्री आणि पुरुषांना सारखाच आहे. इतकेच नव्हे तर त्यांची संततीही या शिक्षेला पात्र ठरते. जातिबाह्य माणसाची जी मुले त्याला जातीबाहेर टाकण्यापूर्वी जन्माला आलेली असतात ती त्यांचा पिता मेला आहे असे समजून संपत्तीचे वारस बनतात. जातीबाहेर टाकल्यानंतर जर ती जन्मली असतील तर त्यांना ही शिक्षा लागू होते आणि तेही वारसाचा हक्क गमावतात. ती मुले जातिबाह्य समजली जातात. मनूचे जातिबाह्य व्यक्तीबाबतचे हे कायदे न्याय आणि मानवतेला धरून नाहीत. काही जणांना असे वाटले की यामध्ये कुठे काही विसंगत नाही, कारण इतर धर्माच्या आचारसंहितेतही नास्तिक आणि स्वधर्म त्याग करणाऱ्या माणसाविरुद्ध असेच कायदे आहेत. दुर्दैवाने ही गोष्ट खरी आहे. बौद्ध धम्म सोडला तर बाकी सर्व धर्मात त्याच्या आचारसंहितेशी चिकटून राहणाऱ्याच्या संदर्भात वारसाच्या कायद्याचा दुरुपयोग केलेला आहे. खिश्चन धर्मातून ज्यूडाइझम स्वीकारलेले किंवा नास्तिकवाद वा इतर कोणत्याही धर्म स्वीकारण्याला सम्राट कॉन्स्टन्टाईन, सम्राट थिओलेसियस आणि व्हॅलेटिनियस यांनी मृत्यूची शिक्षा सांगितली. जर अशा माणसांनी इतरांनाही विकृत बनविले तर त्यासाठीही हीच शिक्षा होती. इतर युरोपीय देशांतही ख्रिश्चन धर्माची सक्ती करण्यासाठी याच प्रकारच्या शिक्षा अंमलात आणल्या. अशा प्रकारचा जातिबाह्य व्यक्तीबाबतचा कायदा हा अनावश्यक आहे.
पहिली गोष्ट ही की जातिबाह्यता ही ब्राह्मणशाहीची निर्मिती आहे. जातिव्यवस्थेचाच तो एक आवश्यक भाग आहे. ब्राह्मणशाहीने एकदा जातिव्यवस्था राबविण्याचे ठरविल्यानंतर जातिबाह्यतेचा कायदा आवश्यक बनला, कारण जातीबाहेर जाणाऱ्यांना शिक्षा केली तरच जाती व्यवस्था टिकून राहू शकते. दुसरी गोष्ट अशी की ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मातील स्वधर्म सोडणाऱ्याविरुद्धचा कायदा आणि ब्राह्मणशाहीतील जातीविषयक कायदा यात फरक आहे. ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मातील अपात्रतेचा कायदा हा ज्यांच्यात धार्मिक श्रद्धेचा अभाव आहे किंवा जे चुकीच्या धर्माचा प्रसार करतात त्यांच्यापुरता मर्यादित आहे. ब्राह्मणी अपात्रतेच्या कायद्याचा श्रद्धेशी वा श्रद्धेच्या अभावांशी काही संबंध नाही. त्याचा संबंध सामाजिक संघटनेच्या एका भागाच्या जातीच्या पावित्र्याशी आहे. जातीबाहेर पडणाऱ्याच्या बाबतीत या शिक्षा आहे. हा फार महत्त्वाचा फरक आहे. ब्राह्मणी जातिबाह्य व्यक्तीबाबतचा कायदा आणि इतर धर्मातील धर्मत्याग करणाऱ्याबाबतचा कायदा याची तुलना केली तर ब्राह्मणशाहीत ईश्वरावरील श्रद्धा ही आवश्यक समजली जात नाही. सदाचाराने किंवा प्रेषितावर श्रद्धा ठेवल्याने मुक्ती मिळते ही कल्पनाही ब्राह्मणशाहीत आवश्यक मानली जात नाही. मात्र वेदाच्या पवित्रतेवरील विश्वास ही फक्त एक श्रद्धा ब्राह्मणशाहीत आवश्यक समजली जाते. जातिव्यवस्थेचा भंग हाच शिक्षापात्र ठरतो. इतर गोष्टींचा विचार केला तर त्याबाबत आक्षेप नाही. समाजाच्या एकात्मतेच्या या शक्तीबाबत जे अजाणते नाहीत त्यांना कबूल करावे लागेल की ब्राह्मणशाहीने आंतरजातीय विवाह व भोजन यांना प्रतिबंध करून समाजाचे संपूर्ण विघटन केले आहे. ही सामाजिक ऐक्याची मृत्यूघंटा आहे. एकत्रित कृतीला त्याने परिणामकारक प्रतिबंध झाला. ब्राह्मणशाहीने ब्राह्मणाविरुद्ध अब्राह्मणांनी एकत्रित कृती करून ब्राह्मणांचे वर्णस्व झुगारून देऊ नये यासाठी कसे प्रयत्न केले ते यानंतर सांगणार आहे. यासाठीच ब्राह्मणशाहीने भारतीय समाजाचे या प्रकारे विघटन केले. परंतु विष देणाऱ्याच्या मूळच्या उद्दिष्टांची मर्यादा विष देणाऱ्याच्या तितकीच मर्यादित राहत नाही. जातिव्यवस्थेबाबत नेमके हेच झाले आहे. ब्राह्मणेतरांनी ब्राह्मणाविरुद्ध बंड करू नये या इच्छेने ब्राह्मणशाहीने त्यांना अपंग केले. परंतु त्यांनी राष्ट्र म्हणून परराष्ट्राविरुद्ध लढताना अपंग राहावे असा ब्राह्मणशाहीचा उद्देश नव्हता. परंतु जातीच्या विषामुळे ज्याप्रमाणे ब्राह्मणांच्या विरुद्ध कृतीस ब्राह्मणेतर अपंग झाले, त्याप्रमाणे ते परकीयांच्या विरुद्ध अपंगच राहिले. वेगळ्या शब्दांत असे म्हणता येईल की जातिव्यवस्थेमुळे राष्ट्रवादाच्या वाढीत फार मोठा अडथळा निर्माण झाला.
इतरांनी काही म्हटले तरी जातीयवस्थेत काही वाईट आहे असे हिंदू म्हणणार नाहीत आणि एका दृष्टीने ते बरोबर आहे. एका कुटुंबातील सदस्यांत प्रेम, एकी आणि परस्परांना मदत करण्याची भावना असते. चोरातही परस्पर आदरांची भावना असते. आपल्या सदस्यांमध्ये दरोडेखोरांचेही समान समान हितसंबंध असतात. दरोडेखोरांच्या होळीत बंधुभावाची भावना असते. तसेच त्यांच्या उद्दिष्टांवर त्यांची तीव्र निष्ठा असते. मग ते इतर टोळ्यांच्या कितीही विरुद्ध असोत. याच थेने आपण असेही म्हणू शकू की समाजात जी गौरवास्पद वैशिष्ट्ये असतात ती सर्व जातीमध्येही असतात. जातीतील या गौरवास्पद वैशिष्ट्यांबाबत हिंदूंनी खुशाल समाधान मानावे आणि जातीत काही बरे वाईट नाही असे समजावे. परंतु असे करताना ते विसरतात की सामाजिक संघटनेचे जात हे एक आदर्श स्वरूप आहे. या सिद्धांताला पाठिंबा द्यावयाचा असेल तर प्रत्येक जात हा स्वतंत्र समाज आहे. राष्ट्राप्रमाणेच जात हेही एक स्वतंत्र साध्य आहे असे मानावे लागेल. परंतु जात हा हिंदू समाजाचा एक भाग आहे आणि हिंदू समाजाच्या अंतर्गत जात आहे, हा विचार केला तर हा सिद्धांत कोसळल्याशिवाय राहत नाही.